गेवराई बाजार येथे किसन बाबा यांच्या भूमी सोहळा झालेला आहे. उर्शील सर, आपली प्रतिक्रिया द्या.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रशांत उर्शीळ. सद्गुरू किशन बाबा यांचं अनेक वर्षापासून स्मारकाचं काम पेंडिंग होतं काही कारणास्तव आणि माझे काका डॉक्टर गणेश होरशीळ आणि माझे बंधू, माझा पुतण्या मंगेश होरशीळ, मी गावात येऊन गेलो, त्यांच्यासोबत चर्चा केली आणि लवकरात लवकर बाबांचं स्मारक बांधावं हा आमचा एक उद्देश होता. बाबांनी या जागेमध्ये, ज्या जागेवर आज आपण इथं उभे आहोत, बाबांनी संजीवनी समाधी घेतलेली आहे आणि बाबांनी आत्तापर्यंत त्यांच्या कामात जे काही कार्य केलेलं असेल त्याला मी अंधश्रद्धा म्हणणार नाही आहे, पण ते जे श्रद्धेपोटी त्यांनी जे काम केलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाजार गेवराई हे इतकं मोठं गाव आहे आणि इथं खूप मोठा जनावरांचा बाजार भरतो आहे. तर बाबांची एक अशी ख्याती होती की बाबा ते जर आजारी जनावर असेल तर त्याला फक्त माती लावून मोठी ख्याती होती. तर या कामासाठी आज गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य हे सर्व उपस्थित राहिले. त्याबद्दल आम्ही आमच्या जे स्मारक समितीचे आमचे डॉक्टर अभिजित भगत आहेत, डॉक्टर रविराज जाधव आहेत, विजयकुमार दाभाडे असतील, तरुण इच्चूल असतील, राहुल काकडे सर असतील, पगार भाऊजी असतील, या सर्वांच्या वतीनं आम्ही परत एकदा गावकऱ्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो की आपण आपला वेळात वेळ काढून इथं आलात आणि नक्कीच एक येणाऱ्या 2 महिन्यामध्ये कंप्लीट हे स्मारक तयार होईल आणि स्मारक तयार झाल्याच्यानंतर आपण इथं एक मोठा भंडाराचा कार्यक्रम ठेवतो पूर्ण गाव पातळीवरती आणि एंटरटेनमेंटसाठी महाराष्ट्राचे महागायक आनंद शिंदे, त्यानंतर हास्य सम्राट प्रकाशजी भागवत, त्यानंतर ज्युनियर दादा कोंडकेचे जे काम करतात संदीप गायकवाड, असे असंख्य कलाकार या आपल्या गावात येतील, व्हिजिट करतील आणि आपणही त्या सगळ्या गोष्टीला साक्षीदार राहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद BK47 न्यूजला आपलं प्रतिक्रिया दिल्याबद्दल.